नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते निशा स्वाद किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे झटपट होणारा मशरूम मसाला. तर त्यासाठी इथे मी 200 ग्राम मशरूम घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत. तर हे मशरूम मी अशा प्रकारे छान कट करून घेतले आहेत आणि इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहेत आणि थोडे काजू मी पाण्यात भिजत घातले होते ते घेतलेले आहेत, अद्रक लसूणची पेस्ट आणि इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहे, तेजपत्र, दालचिनी, चक्रीफूल आणि मोठी विलायची. तर आता आपण याचा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मसाला तयार करण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता मी यामध्ये जो एक कांदा कट करून घेतलेला होता तो घातलेला आहे आणि या कांद्याला आपण आता छान गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता जो एक टोमॅटो कट करून घेतलेला होता तो घातलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा आपण आता छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान आता परतून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे आणि त्यामध्येच थोडी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. तर याची मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. इथे मी काजू विसरले होते, तर काजू घालूनसुद्धा आपण याची पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे अशा प्रकारे पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी. तर आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तर तेल छान तापल्यानंतर यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊया. तमालपत्र, दालचिनी, मोठी विलायची आणि चक्रीफूल. आणि हे खडे मसाले थोडा वेळ आपण तेलामध्ये तडतडू देऊया आणि त्यानंतर इथे मी एक छोटा कांदा कट करून घेतलेला होता तो कांदा घातलेला आहे आणि हा कांदा आपण छान गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता अद्रक लसूणची पेस्ट घालूया आणि ती सुद्धा छान परतून घ्यायची आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट घातल्यानंतर यामध्ये आपण जी आता पेस्ट तयार करून घेतली होती कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि काजू घालून, तर ती पेस्ट यामध्ये घालायची आहे. तर आता ही पेस्ट घालून आपण याला छान परतून घ्यायचं आहे. ही पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी तेल सुटेपर्यंत ही पेस्ट परतून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण आता मसाले घालूया. हळद घातलेली आहे, 2 टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे, 1 टेबलस्पून जिरे पावडर घातलेला आहे, 1 टेबलस्पून धनिया पावडर घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे आणि परत याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं तेल सुटेपर्यंत याला परतून घेऊया. तर अशा प्रकारे मी याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे.
तर अशा प्रकारे मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि यामध्ये मी थोडी साखर घातलेली आहे, कारण टोमॅटोचा आंबटपणा जावा म्हणून, आणि त्याबरोबर मीठसुद्धा घातलेलं आहे आणि याला छान आपण आता परत एकदा मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे या मसाल्याला सुद्धा तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण आता मशरूम घालून घेऊया आणि मशरूम छान या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण मसाला या मशरूमला लागला गेला पाहिजे. आणि त्यानंतरच यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर मशरूम शिजण्यासाठी खूप कमी पाणी लागतं, ते पटकन शिजले जातात, म्हणून फार पाणी नाही घालायचं, अगदी थोडं पाणी घालायचं. तर इथे मी अगदी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला आपण आता झाकण ठेवून शिजवून घेऊया. इथे सुद्धा मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि नंतर सुद्धा थोडी घालणार आहे. तर अशा प्रकारे कमी साहित्यात झटपट होणारा मशरूम मसाला तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.